रान आणि वातावरण,
हं.
वातावरणामुळे
त्यामुळे म्हणजे वायफट पण काय केलं नाही, आपलं शेड्यूल जे आहे का त्यानुसार चालू आहे.
हं.
आता फक्त बिनकामीचे खर्च करत होतो का ते थांबला थोडक्यात.
हां, ते थांबला.
हं, हं.
म्हणजे उगाचच काहीतरी फवारायचं किंवा सोडायचं,
हां, एखाद्या मास्तरनं सांगायचं असं.
हां, हां. क्रॅक सोडून काय नाही.
म्हणजे एप्रिल छाटणीला की घड काहीतरी हे होऊ नये म्हणून, म्हणजे घड निघावं म्हणून एप्रिल छाटणीला ते औषध
हां, शेड्यूल सोडून काही नाही. हां,
हां, हां.
सोडायचं आणि परत ऑक्टोबर छाटणीला घड जिरू नये बिरू नये म्हणून ते औषध सोडायचं आणि परत
झिरू नये म्हणून काय तर सोडायचं. हे सगळं बंद झालं.
बंद झालं.
आणि माल निघताना हे करायचं तुमचं नाही गोडी उतरावी
हां, मम्मीला.
हां हां.
हां, हां.
ते सोडायचं. म्हणजे तीन जर मोठे मोठे 5-5 10-10 हजारचे खर्च तर वाचले बघा, म्हणजे
होय, होय.
आणि शेड्यूल सोडून दुसरं काय पण नाही.
पूर्ण बागायचं म्हणलं तर हे बिनकामीच उगाच म्हणजे बेती घालून
आपलं शेड्यूल आधी काय अडचण आली तुम्हाला बाबासाहेब पोळ सरांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही दोघं तिघं सांगताल, कमला सर सांगतील तेच मग एखादा स्प्रे वाढला त्यात, एवढा विषय नाही तर सगळं शेड्यूल प्रमाणे चालू आहे.
छान.
खर्च थोडा पावसामुळेच काय झाला तर झाला बरं का.
पाऊस आता पाऊस बी लय.
हां हां, नाहीतर म्हणजे
आणि विषय म्हणजे आम्ही
फवारण्या वाढल्या आपल्या, पण
बिनकामी
ह्याला बेस
पावसामुळे वाढलेल्या.
हं.
ह्या रानाला बेसर डोस पण नाही.
हां,
नाही का?
हां हां.
छान.
नाही अजून.
आणि शेणखत पण नाही अजून.
हम्म.
छान.
शेणखत टाकायला ट्रॅक्टर.
नुसार आपली डिफेन्सची पडलेल्या भागात जी झाली आहे फक्त कॅल्शियम आणि बोरान दोन स्प्रे फक्त एक दोन मारले कवर, एवढाच विषय तिथं कवर म्हणजे डिफेन्स पण काय राहिलेलं नाही.
झालं कवर. छान.
चांगलं आहे नियोजन म्हणजे.
बरं झालं.
हम्म.